जय शिवराय मित्रांनो. गडकिल्ले प्रेमी प्रतिष्ठान आयोजित ट्रेक सरसगड. मित्रांनो, ह्या गडाला आणखीन दोन नावं आहेत. हा गड आपला अष्टविनायकापैकी एक असलेला पालीचा गणपती ह्याच्याजवळ असल्यामुळे ह्याला पालीचा गड देखील म्हणतात आणि ह्याचा आकार दिसायला पगडीसारखा असल्यामुळे ह्याला पगडीचा किल्ला देखील म्हणतात.
दिदे,
मित्रांनो, गड चढून गेल्यावर बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी थांबल्यावर भोवताली पाहिलं असता आपल्याला असा डोळ्यांना सुखावणारा, मनाला शांत करणारा नजारा देखावा पाहायला भेटतो. आणि मित्रांनो, असा देखावा जर आपल्याला पाहायचा असेल ना, तर त्यासाठी महाराजांनी जतन केलेले गड किल्ले आणि डोंगर दऱ्या फिराव्या लागतात, अंगातून घाम निघावा लागतो आणि मग वर गेल्यावर आपल्याला जो नजारा दिस दिसतो तो डोळ्यांना सुखावणारा, मनाला सुखावणारा आणि समाधान देणारा असतो. आणि असे नजारे जर तुम्हाला वारंवार नेहमी पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या नाद शेतीचा नाद सह्याद्रीचा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, गडावर जायला उत्तर बाजूने आणि दक्षिण बाजूने दोन दरवाजे आहेत. आम्ही दक्षिण बाजूने गेलो. दक्षिण बाजूने वरती जाताना आम्हाला एका नाळीमध्ये कातळात कोरलेल्या पायऱ्या लागल्या.
ती बाटली दाखवा एकदा पलीकडची.
पायऱ्या खूप उंच आहेत. त्या पायऱ्यावर चढून गेल्यानंतर पुढे आम्हाला
सांगा, माहिती लागत असते थोडीशी.
एक दरवाजा लागला. त्या दरवाजाचं नाव दिंडी दरवाजा आहे. दिंडी दरवाजातून पुढे गेल्यावर आपल्याला किल्ल्याच्या कपारीला अनेक पाण्याचे टाके दिसतात.
हा, सांगा की काय त्याचा फायदा.
ते पाण्याचे टाके प गडावर राहणाऱ्या लोकांना पाणी पिण्यासाठी वापरत असत. या गडाचा वापर प्रामुख्याने टेहळणीसाठी केला जात होता. मित्रांनो, बालेकिल्ल्याच्या माथ्यावरती गड चढून गेल्यावर बालेकिल्ल्याच्या माथ्यावरती आपल्याला धान्याचे कोठाघरे, शस्त्राघरे असे ठिकाणे दिसतात. त्याचप्रमाणे बालेकिल्ल्याच्या माथ्यावरती तलाव दिसतो. त्या तलावाला लागूनच एक महादेवाचं म्हणजे केदारेश्वराचं मंदिर आहे. त्या मंदिरात आम्ही पूजा अर्चा केली, सर्वजण पाया पडलो आणि एक शिवगारत दिली आणि तिथून पुढे आम्ही गड उतार झालो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जटाकटा संभ्रमं भ्रमन्निनिंप निर्झरी विलोलवीची वल्लरी विराजमान मूर्धनी धगत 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 ज्वल ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रती प्रतिक्षण. पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.